KANND तालुक्यातील घाटशेंद्रा ते टाकली गावादरम्यान डांबरीकरण रोडाचे काम चालू आहे.
याच्यावर डांबर मारेल बा, याच्यावर डांबर मारेल. पहिला लेअर डांबराचा डांबर मारेल याच्यावर.
हे काम निकृष्ट दर्जाचे होत असून गावातील नागरिकांनी होत असलेल्या कामाचा विरोध केला आहे व काम दर्जेदार व्हावे याची मागणी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्याला गावातील नागरिकांनी केली आहे.
डांबराचा लेअर पाहून घ्या खाली. खाली एक डांबराचा लेअर आहे, याला स्क्रॅच मारणं नाही म्हणे.
बोलता जिल्ह्यासाठी सय्यद अझीम.
त्याच्यानंतर एक खडीचा लेअर आहे. त्याच्यावर डांबर कुठे आहे ते दाखवा. कुठे आहे का डांबर? डांबर नाही दिसत. चला पुढे चला. डांबर याला म्हणते डांबर. याला काय म्हणते? शासनाचे पैसे खाणं, गोरगरिबाचे पैसे खाणं आणि श्रीमंताच्या घशात घालणं, हे डांबर. याला म्हणते डांबर आणि याला म्हणते रस्ता. हा आहे रस्ता. रस्ता ना, 10 वर्षापासून मुलं ठोकरा खात जाते या रस्त्याने.
बाय.
हा रस्ता 9 कोटी रुपयाचा रस्ता. हा रस्ता बा, हा रस्ता आहे. याला हा तिसरा लेअर याचा. डांबर कुठे याला? कुठे आहे डांबर? हे डांबर, याला म्हणते डांबर.
खाकाना उडवले ना.
हे बा डांबर, हा रस्ता, हा रस्ता. वा रे वा. भैया थांब, भैया थांब.
थांब थांब थोडं. थांब थांब थांब, जाऊ नको तू पुढे.
हा डांबर,
बंद कर, बंद कर गाडी. याची शूटिंग घ्या.
हे बा रस्ता, हे बा डांबर, हे डांबर, डांबर दाखव, डांबर जवळून डांबर पा, हे बा
अरे कुठे फिरायला रे तू?
हे बा डांबर.
दुसरी लेअर.
आणि याच्यावर डांबर पा किती आहे जवळ आणा. डांबर पा, क्रॅक मारे रस्त्याला. पा डांबर खाली. रस्ता उकरून बनवेले. 9 कोटी रुपयाचा रस्ता.